विघटन न होणारा कचरा टाकण्यासाठी Kolhapur शहरात जागा उपलब्ध नाही हा महापालिकेचा मुद्दा विचारात घेऊन उच्च न्यायालयानं टाकाळा इथल्या लँडफिल साईटला मान्यता दिली आहे. या प्रश्नावर दाखल केलेली मदन पुरेकर यांची याचिका उच्च न्यायालयानं निकाली काढली आहे. या निर्णयामुळे टाकाळा प्रकल्पाच्या ठिकाणच्या त्रुटींची पूर्तता करून लँडफिल साईट वापरात आणण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय.
Kolhapur शहरात दररोज दोनशे ऐंशी ते तीनशे टन कचरा निर्माण होतो. त्यापैकी दोनशे साठ ते दोनशे सत्तर टन कचऱ्यावर दररोज प्रक्रिया केली जाते. प्रक्रिया केल्यानंतर विघटन न होणारी खर माती, दगड, विटा, वाळू आणि न कुजणारे घटक टाकण्यासाठी महापालिकेनं टाकाळा इथल्या खणीत लँडफिल साईट तयार केली आहे. या ठिकाणी संरक्षित भिंती, नव्वद सेंटीमीटर जाडीचा मातीचा थर, एच डी पी सच्छिद्र पाईप आणि भुयारी पाईपलाईनचं काम पूर्ण केलंय. पण टाकाळा खणीत विघटन न होणारा कचरा टाकण्यास काही नागरिकांनी विरोध केला होता. तर मदन पुरेकर यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. पण शहरातील विघटन न होणारा कचरा टाकायला महापालिकेकडे दुसरी जागा नाही हा मुद्दा विचारात घेऊन उच्च न्यायालयानं टाकाळा इथल्या लँडफिल साईटला मान्यता देत पुरेकर यांची याचिका निकाली काढली. न्यायालयाच्या आदेशाचं पालन करण्यासाठी टाकाळा खणीत आवश्यक बाबींची पूर्तता करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय. तसंच टाकाळा लँडफिल साईट कार्यान्वित करण्यासाठी लवकरच पावलं उचलली जाणार आहेत.